लक्ष्मण हाकेने जी आर फाडले तर काहींनी जी आर जाळवले. आता झाला ओबीसींचा मोर्चा चालू. ओबीसी एल्गार. हैदराबाद गॅझेट विरोधात ओबीसी समाज रस्त्यावर, औरंगाबाद नांदेड महामार्ग रोखला. सर लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वात बहुजन एल्गार मोर्चा ओबीसी समाज. मंत्री छगन भुजबळ यांनी आरक्षण वाचवण्यासाठी उपोषणाची आणि मोर्चाची दिली हाक. मंत्री छगन भुजबळ: ओबीसीत दुसरा वाटेदार नको. ओबीसी जनता: शासनाने काढलेला जीआर हा ओबीसींच्या विरोधात आहे, ओबीसींच्या आरक्षणाच्याही विरोधात आहे, असंही जनताचं म्हणणं आहे. लक्ष्मण हाके: या बारामतीच्या विरोधात आमचा रोष आहे. या बारामतीने आमचं आरक्षण घालवलं आहे. आमचं आरक्षण संपवण्याचं काम या बारामतीने केलं आहे आणि या राजकीय पुढाऱ्यांनी सुद्धाही आमचं नुकसान केलेलं आहे. आमच्या आमचा रोष फक्त बारामती आणि राजकीय पुढाऱ्यांवरती आहे. आपल्या चॅनल टिप्स वन टू थ्रीला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करा.